गुजराती यांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली, तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं, मलाही वाईट वाटलं त्याच्या की नाही, एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेनामध्ये, त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले. आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही ते आमचे प्रतिस्पर्धी आहे, ते आमचे अपोनंट आहे, पण मला असं स्व-, स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचे असेल तर नवीन कॉम्बिनेशन्स करण्याची आवश्यकता आहे. आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांचं, अ, आहे. ते दोघं एकत्र आले. आ, ते किती घाबरले, मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला, काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा, हं? हम तेरी फायला वायला सब बंद कर देते, तू मत जा वहां पे करके. त्यांना माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाचे लालसा आहे ते खोकेवाले सगळे तिथे गेले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.